माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करा. सांगली जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाज व बहुजन समाज संघटनांची जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे मागणी. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी 2 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना उद्देशून हरिजन समाजाला दिलेली जागा अशा वाक्याचा उच्चार केला होता. मंत्री संजय शिरसाट यांना बोलताना माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हरिजन हा शब्द वारंवार उच्चारल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व बहुजन संघटनांनी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सिद्धार्थ माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे व विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांना निवेदन देण्यात आले. पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या नागरिकांची तात्काळ दखल घेऊन संबंधित आरोपींवर पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल करावा असे सुप्रीम कोर्टाने वेगवेगळ्या निकालात नमूद केले आहे. त्यामुळे हरिजन हा शब्द वारंवार उच्चारून महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजाच्या भावना दुखावणाऱ्या छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1969 ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार तात्काळ गुन्हा नोंद करावा, अन्यथा सांगली जिल्ह्यातील सर्व बहुजन संघटनांच्या वतीने जिल्हा पोलीस मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ माने साहेब, Republican party of India Athawale गटाचे सांगली लोकसभा क्षेत्र अध्यक्ष संदेश भंडारे, मागासवर्गीय औद्योगिक महासंघाचे प्रमोद कदम, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली शहर युवकचे उपाध्यक्ष महेश सागरे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष संजय कांबळे, मिरज शहर प्रमुख संजय वठार, दलित मित्र संघटनेचे प्रमुख अशोक पवार सर यांसह सांगली जिल्ह्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी व विविध बहुजन संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.